नमस्कार मित्र, gavshivar YouTube चॅनलसाठी आजपासून आपण वाचतो आहे साहित्यरत्न लोकशाहीर AnnabhauSathe यांची गाजलेली कादंबरी केवड्याचं कणीस, भाग 1. तारापुरापासून अर्ध्या मैलावर कमळाबाईचा मळा होता. आंबा, लिंब, हुंबर या झाडांनी गर्दी केली होती आणि गर्दीत कमळाचं घर होतं. घरापाठीमागं केवड्याचं मोठं बन लागत होतं. पुढे एक सुंदर विहीर होती. येणारे जाणारे वाटसरू त्या मळ्यात येऊन जेवत, पाणी पीत, थोडा विसावा घेऊन पुढे जात. कमळाला जगात कुणीच नव्हतं. माझं म्हणायला तिला एकुलती एक लेक सईच होती. बाकीच्यांनी तिला अर्ध्यावरच दगा दिला होता. आता ती निम्म्या वयातही कष्टाचा डोंगर उलथीत होती. आज कमळा शेतात एक एक काम उरकीत होती. प्रत्येक अंकुर कुरवाळीत होती. सई अंगणात उभी होती. ती आईची वाट पाहत होती. तिला भूक लागली होती. दुपार झालेली. सूर्य डोक्यावर उभा होता. चैत्र पालवीनं तटलेल्या वृक्षांना बिलवरी बहर आला होता आणि त्यावरून सईची तरल नजर गिरक्या घेत होती. आईनं लवकर यावं आणि जेवून परत जावं म्हणून तिची वाट पाहत होती. मध्येच ती गावाकडं नजर झुगारीत होती. सईला आता बहर आला होता. ती केळीच्या कोक्याप्रमाणे करकरत होती. तिचे सुंदर आणि स्वप्नाळू डोळे हसत होते आणि चैत्र पालवीनं नटलेल्या वनराजीशी स्पर्धा करीत होते. ती तारुण्याच्या तुफान लाटेवर आरूढ झाली होती. पाणीदार आणि तरतरीत चेहरा, नोकदार नाक, गोरे गाल, निमुळती हनुवटी, कुरळे केस, गालावरचे ते गोड स्मित यानं सईला दृष्टच लागत होती. तिची ती भरदार छाती तिला जड जड वाटत होती. ती स्नान करतेवेळी आपले ती उभार उरोज पाहून चकित होत होती आणि आरशात चेहरा पाहून स्वतःवरच मोहित होत होती आणि देवानं आपणाला हे देखणेपण का दिलं म्हणून स्वतःला प्रश्न विचारत होती. रात्री अंथरुणावर अंग टाकलं की ती विचारमग्न होत होती. कुणीतरी शेजारी असावं, त्याचा हात आपल्या देहावर असावा असं वाटून ती लाजत होती आणि खरंच आपल्या शेजारी कुणीतरी आहे असा भास होऊन ती थंड पडत होती, लाजत होती आणि हळूच अंथरुणावर सरकून दूर जात होती. लग्न, कुंकू, मग संसार आणि मुलं ही विचारमालिका तिच्या डोळ्यांपुढे तरंगत होती आणि ती हसत होती. आपलं तरुणपण काबूत ठेवणं कधी कधी तिला जड जात होतं, पण आपण सुंदर आहोत याची तिला रास्त जाणीव झाली होती आणि ती आपल्या रसरशीत देहावर स्वतःच फिदा झाली होती.
सई पेठेत जाताच पेठ बावरत होती. उंडगी पोरं सई सई करून घोकत होती. कित्येकांना सईचं वेड लागलं होतं. कित्येक झुरत होती, काही जीवावर उदार झाली होती. सईचं ते तरुणपण, तो उतीव देह आणि तिचा तो मुग्ध स्वभाव याचं कित्येकांना वेडच लागलं होतं. एकदा तरी मी सईला हाताखाली घेईन असा काही टुकारपोरांनी निर्धारच केला होता. काळ्या नाम्याचा गुंडा, किशा नांगड्याचा केऱ्या आणि बडबड्या कोंडीबाचा तो इबलीस रंग्या हे सईच्या मागं लागले होते. करत्या माणसांचे करते मुलगे, त्यांना कोणीच आडवीत नव्हते आणि बोलण्याची तर सोयच नव्हती. सईचा पडता काळ होता. एकटी आई होती. गाव भावकी यांच्यातला अंदाज नव्हता. आई कष्ट उपसत होती आणि रात्री आली की सईच्या शेजारी जागता पहारा करीत होती. आबरू लाख मोलाची असती. कुणीतरी घरात शिरलं आणि आबरू जाईल. सईनं असा किती दिवस जीव जाळायचा. मन वाईट असतं आणि ते माणसाला दगा देतं. माझी सई या वयात माहेरी पडली आहे. तिचा जर पाय घसरला तर लोकात हसू होईल आणि सईचं वाटोळं होईल. या एकाच भीतीनं कमळाचा जीव जळत होता. सईचं ते तरुणपण पाहून तीही मनात झुरत होती, हळहळत होती. ती देवाकडे हात जोडून म्हणत होती, देवा, मी काय पाप केलं म्हणून माझी सई पडली. आता तिला एक पोर दंडला असतं की. परंतु सई खंबीर होती. मनातील धग दडपून ती दिवस रेटीत होती. भावनेचा भर ओसरताच ते हसत होती आणि आपणही फसायचं नाही, पाय घसरू द्यायचा नाही, नाहीतर बेआब्रू होईल आणि या वयात आईला तोंड काळं करून जावं लागेल याची तिला कल्पना होती. पण एखादा तरुण समोर येताच ती पापण्या पाडीत होती. पदराचा शेवट पिरगाळीत मान खाली घालून बोलत होती आणि त्या माणसाला वाटत होतं की ही एवढी सुंदर पोरगी आपल्या पुढं नजरेच्या पायघड्या घालून तयार आहे. काही ना वाटत होतं की सई आणि तिची आई या दोघी उघड्या आणि निराधार आहेत. जर जबरीनं सईला हाताखाली घेतली तर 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 काय होईल? ती लाजरी देखणी हसरी सई एकदा पोळली होती. तिची भयंकर फसवणूक झाली होती. मळा निर्जन भासत होता. शेतात गेलेली कमळाबाई दिसत नव्हती. त्या अफाट शिवारात माणसांचं अस्तित्व पार थिटं झालं होतं. सई उगीच सर्वत्र पाहत होती. एक तरुण माणूस सरळ आला आणि घराला वळसा घालून त्या ओघळीकडे निघाला. कोण आहे ते? सईने विचारलं. मी हाय वाटसरू. मग तो किंचित थांबून उतरला आणि पुढे चालू लागला. तो तरुण वाटसरू असाच अधूनमधून त्या मळ्यात येत होता. अगदी वाऱ्यासारखा येऊन जात होता. अचानक येऊन एक केवड्याचं कणीस घेऊन जात होता. जाता जाता सईकडं चोरून पाहत होता, गालात हसत होता आणि मग शांतपणे निघून जात होता. आणि तो मळ्यात आला की सई मनात अस्वस्थ होत होती. तिची तरल नजर त्याला निहाळीत होती. या माणसाला पूर्वी आपण कुठं पाहिलं आहे असा भाव तिच्या चेहऱ्यावर तळपत होता.
आजही तो नेहमीप्रमाणे अचानक आला होता. त्याला पाहून सई विचारमग्न झाली होती. ती पदराचा शेव पिरगाळीत म्हणाली, वाटसरून वाटणच जायचं असतं, असं आडरानात का शिरायचं? माझ्या पायाखालची वाट अजून तरी सरळ आहे, असं म्हणून तो पुढे गेला. त्याने कणीस घेतलं आणि तो परत आला. सईच्या पुढं तो उभा राहिला. ती आजच प्रथम त्याच्याशी बोलत होती. केवड्याच्या कणसाला का कोणी मालक नसतो? तिने विचारलं. तो हसून म्हणाला, असतो की, पण फुल फुलाचं मालक होत नसतं. म्हणजे मला समजलं नाही. सईच्या कपाळावर आठी उमटली. त्या असं तुमच्या घराशेजारी केवड्याचंही बन उभा आहे, अनेक कणसं दरवळत आहेत, पण तुम्ही तिकडे कधीच जात नाही, याचा अर्थ समजलं. ती हसली, म्हणाली, म्हणजे मी पण केवड्याचं कणीस आहे ना का? मी तसं कसं म्हणू, तो म्हणाला. मात्र पाण्याला पाण्याची गरज लागत नाही, फळ फळाला तोडीत नाही आणि फुलाकडं फुल जात नाही, एवढंच मला समजतं. आपणाला या माणसानं केवड्याच्या कणसाची सार्थ उपमा दिली असं वाटून सईनं मान खाली घातली. ती स्तंभित झाली. म्हणाली, तुमचं गाव? दूर आहे तिकडं, मालवाडी. आणि नाव? जयसिंग. कुठं जात आहे? नांदलापूरला. का? तिथं माझी बहीण आहे. सईनं त्याच्या तोंडाकडं पाहिलं आणि एकदम तिची नजर चरकन वाकली. ती किंचित गोंधळून गेली. ती काहीतरी बोलावं याचा विचार करू लागली, पण काय बोलावं हेच तिला सुचत नव्हतं. ती शब्द रेटत नव्हते. मग तो शांतपणे चालू लागला. तेव्हा सईनं वर पाहिलं, तेव्हा तो तिच्याकडे पाठ करून उगवतीकडं मंद गतीनं पावलं टाकीत होता. त्याची ती पाठमोरी आकृती पाहून ती खिन्न झाली. तिच्या काळजात एक जुनी आठवण जागी झाली. 5 वर्षापूर्वी. 5 वर्षापूर्वी चैत्र महिना संपत होता. सई वयात आली होती. नव्या नवतीनं तिचा चेहरा उजळला होता. ती हसत होती, खेळत होती. पाहणारे सईची स्तुती करत होते. पण कमळाबाई काळवंडली होती. ती सईचा विचार करीत होती. तिला एकच ध्यास लागला होता, माझ्या सईचं लग्न लवकर व्हावं, तिनं सासरी जावं. भावकीतली माणसं येऊन म्हणत होती, कमळाबाई सई थोरली झाली, गव्हाणीला लावा, नाहीतर भुकेली गाई आणि केंबूळ खाई, तसं व्हायचं. एवढी देखणी सई जन्मातनं उठल आणि आज पावतूर मिळवलेली आबरू मातीमोल होईल. आणि हे ऐकून कमळाचं ऊर दडपलं जात होतं. तरुण पण चांगला असतं, तसंच ते घातकी असतं. तरुण वयात माणसाचं मन त्याला दगा देतं. जर माझ्या सईला मनानं दगा दिला तर खरंच माझी आबरू जाईल, पोरीचं वाटोळं होईल आणि गावात राहणं अवघड होईल. या विचारानं तिचं काळीज फुटत होतं. ती एखाद्या दिवशी भरकन जाऊन सईसाठी जागा पाहत होती.
ओळखी काढून बोल टाकीत होती. नवरा असावा तर सईला शोभावा, गुणी असावा, त्याने माझ्या सईला जपावी, दुःख देऊ नये, त्या दोघांचा संसार सुखाचा व्हावा, एवढ्याचसाठी कमळाची धावपळ सुरू झाली होती. परंतु मनासारखा नवरा मुलगा पाहण्यात येत नव्हता. जे काही होते त्यांनी अडवणुकीचं धोरण अवलंबलं होतं. स्वतःची जमीन दाखवून हुंड्याच्या रकमा मागत होते. तो आकडा वाढत होता. 5,000हून हुंडा 15,000कडं दौड मारित होता. तो आकडा ऐकून कमळाबाई दुसरं गाव जवळ करीत होती. सईचं लग्न जुळून येत नव्हतं, पण तिची जवानी थांबली नव्हती. तिच्या तारुण्याची लाट सारखी चढत होती. निराश होऊन आलेल्या कमळाबाईचा चेहरा पाहून तिचं मन खचत होतं. जर आपलं लग्न लवकर झालं नाही तर भयंकर अनर्थ होईल अशीच तिची समजूत झाली होती. ती नशिबाला दोष देत होती. काळा नामा, किशान आंग्रा, कोंडीबा चौगलया, बडबड्या तुका ही गावातली करती माणसं म्हणून ओळखली जात होती. मेलेला माणूस सरणावर घालण्यापासून ते तरुण माणसांना बहुल्यावर बसवण्यापर्यंत सारी कामं तेच करीत. त्यांचा बोल मोडणं सोपं नव्हतं. गावात जे काही करायचं ते सर्व काही ही करती माणसं वाटेल त्या मार्गानं करीत होती. ही पुढेही करणार होती. गावात कोणाचा निर्वंश होऊन त्याचा हिस्सा कोणाला मिळणार आहे याचाही तीच मंडळी विचार करीत होती. काळा नामा आणि किशान आंग्रा या दोघांना कमळाबाईच्या जमिनीची चिंता पडली होती. कारण कमळाला कोणीच नव्हतं. एकटी सई, ती लग्न झाली की सासरी जाणार होती. नंतर केव्हा तरी कमळाचं डोळं झाकणार आणि तिची जमीन, बेवारशी जमीन कुणाच्या पदरात पडणार या विचारानं नामा आणि किशान आंग्रा यांची डोकी ठणकत होती. कोंडीबा चौगला आणि बडबड्या तुका यांच्यापुढे आपल्या घशातील ती गुळणी फुटू न देता ते दोघे कमळावर दबा धरून वावरत होते. एका सकाळीच नामा कमळाकडे गेला. अंगावर फाटकं धोतर सरळ घेऊन भिंतीला पाठ लावून मी दोन्ही गुडघं पोटाशी धरून बसला. उगाचच हसून म्हणाला, काय काकू, बरं आहे नव? होय की. सकाळीच आलेल्या नामाला पाहून कमला चिंतातूर झाली. पण नामा गंभीर चेहरा करून सईकडे निरखून पाहत म्हणाला, काकू, एक गोष्ट बोलू का? बोला की. तुम्ही तरी आमासनी परक लेखू नका. घोट्याची कळ गुडघ्याला येती. नामानं चिलमीत तंबाखू भरली. म्हणाला, तुमचं वाईट व्हावं असं मला वाटत नाही, कारण तसली आमची अवलादच नव्ह. खरं आहे. कमळाला नामाचं बोलणं समजलं नाही. त्याचा रोखही लक्षात येत नव्हता. पण आता लवकरच याच्या पोटातली कळ बाहेर पडणार असं वाटून ती म्हणाली, तुम्ही का माझं वैरी आहेसा? तुम्हासनी मी परक का म्हणन? मी बायको माणूस असून एका पोरीवर मी रांड पण काढलं. मी बायको माणूस असून एका पोरीवर मी रांड पण काढलं.
कुणाची नाकावर माशी बसू दिली नाही. हे खरं बोललीस काकू. नामा सरळ बसला, म्हणाला, तेच माझं म्हणणं आहे. आता पटकन सईचं लग्न करून मोकळी हो, म्हणजे जन्माचं सार्थक झालं. हे ऐकून कमळाला त्याचा रोख उमजला. ती म्हणाली, ज्यानं पाळणा बघितलाय ते बाशिंग बघणारच, पण ती घटका जुळून यावी लागती. चालली माझी खटपट. तू खटपट करणार आणि आमचं काय वाटतं घालायचं होय? नामा चिडक्या स्वरात म्हणाला. नुसता हो म्हण, नुसता हो म्हणून तो आशीर्वाद दे. 2 दिवसात सईवर तांदूळ टाकतो. खोटा पडन तर बापाचं नाव सांगणार नाही. पण घरदार, नवरा, मुलगा हे सारा कसं चांगलं असावं. कमळाला एकाएकी आनंद होऊन ती म्हणाली, माझ्या सईला दृष्ट लागत्या तवातला नवरा पण चांगलाच बघा आणि करा. मी तुमच्या मोहरं जाणार नाही. माझी लेक ती तुमची आहे. एकाएकी कमळाचं हृदय भरून आलं. तिला तो खुनशी मामा देवासारखा भासला आणि गंभीर चेहरा करून नामा उठला, म्हणाला, आता सईचं लगीन झालंच म्हणून समज काकू. असं म्हणून तो अंगावरचं मळकं धोतर अंगाबरोबर गुंडाळून देऊन दमदार पावलं टाकीत निघून गेला. कमळानं निश्वास टाकून ऊर हलकं केलं. कडूसं पडलं, कडूसं पडलं. रानात गेलेली माणसं गावात आली. दिवसभराचं मुक वातावरण बोलू लागलं. काळा नामा किशा नांगऱ्याला घेऊन कमळाच्या अंगणात आला आणि हलक्या आवाजात म्हणाला, नांगर, अहो माणूस सगळं खातं आणि माणसाला माणूस खातं. अगं ते कसं? नांगऱ्यानं विचारलं. ते तुम्हासनी दिसल. असं म्हणून नामा कमळाच्या घरात शिरला. काय करतायसा काकू? अशी पल्लेदार हाक मारून त्यानं सोप्यात बैठक दिली. अंधारात नांगऱ्याला डिवचून जवळ घेतला. कमळा आतुर होऊन सोप्यात येताच नामा म्हणाला, करा तयारी, आजच जाऊन सईचं लगीन नक्की करून आलो. काय, सईचं लगीन ठरवलं? कमळा आश्चर्यानं म्हणाली. कंच्या गावात? टाळगावात. नामा मिशीला पीळ भरीत म्हणाला, वाईच काली बसून ऐका, टाळगावच्या पोलीस पाटलाच्या घरात सई दिली. यंदाच तुमचा जावाई पाटीलकीवर रुजू होणार हाय. म्हणजे जरीचा मंदिर कपाळावर ठेवून चावडीत बसणार आणि आपली सई पाटलीन होणार. हुंडा बिंडा काय द्यायचा नाही आणि घ्यायचा पण नाही. घरात बक्कळ जमीन, बैल ढोरं, शेंडर शेरड मेंढर. सर्व ऐकून कमळाला आनंद झाला. सईचं काळीज धडधडू लागलं. आपल्या कपाळाला बाशिंग बांधलं असून त्याचं गोंड भिरभिरीत आहेत असातला भास होऊ लागला.
एक सुंदर तरुण तिच्या मांडीला मांडी लावून बसला आहे असं तिला वाटू लागलं. नामा उगीच विचार करीत बसला. पुढं बोलणं बंद झालं. कमळाला काही सुचेना. मग ती वेड्यावानी म्हणाली, आपण सांगाल ते मला मान्य आहे. तुम्ही का माझं वाईट करणार आहेसा का? मी का कोण परकी हाय? मात्र एवढंच करा की माझी सई तुमची हाय, माझी आबरू बी तुमचीच आहे. काकू, हे तो आमासने सांगूच न ग, नांगरे चटकन म्हणाला. तुझ्या सईनं चांगल्या जागी जावं, सुखाचा संसार करून माहेरी यावं, एवढीच आशा हाय. हे ऐकून कमळाला हर्ष झाला. सईनं चहाला पाणी ठेवलं, चहा केला. छातीवरचा पदर सावरी तिने चहा आणला. फुललेल्या मोगरीप्रमाणे चहाचे कप पुढे ठेवले आणि तिच्या तोंडाकडे पाहत अंधारात नामानं चहाचा कप घेतला. तो वाघानं मिशा गोंजाराव्यात तद्वत चहा पीत सईकडे पाहत म्हणाला, सई गावात उजवी आहे. आता मी 10 गावांना ती उजवी आहे पटवून देणार आहे. मात्र सासूरवाडी, सासरा, सासू, दीर, नवरा हे समज सईने विसरू नये, नाहीतर आमचं तोंड काळं होणार. हो, तसं कसं होणार? कमळानं दुःख व्यक्त केलं. सई चपापली आणि चहा पिऊन नामा उठला. नांगरीला बरोबर घेऊन बरं काकू जातो असं म्हणून तो बाहेर पडला आणि चालता चालता नांगऱ्याला म्हणाला, आता बघा माणूस असून माणसाला कसा खातोय ते. धन्यवाद.